विदर्भामध्ये राहणारा आदिवासी हा खानदेशच्या भागामध्ये राहत नाही, तिथे आदिवासींची वेगळी जमात आहे. किंवा तिथे राहणारा असणारा जो आहे तो असणारा पालघरपासून इगतपुरी आणि इगतपुरीपासून असणारा कसारा, इगतपुरीपासून कसारा आणि कसाऱ्याकडून असणारा कर्जत हा जो टापू आहे त्या टापूमध्ये राहणारा असणारा हा वेगळा आहे, तो वेगळ्या नावाने त्या ठिकाणी ओळखला जातो, त्याची संस्कृती वेगळी आहे. आणि म्हणून ह्या वेगवेगळ्या ठिकाणचे असणारे एकत्र आलेले आहेत, हा त्याच्यातला कार्यक्रमाचा भाग आहे. या ठिकाणी एक ज्याला आपण असं म्हणतो की आरक्षित जागा आहे, त्याच्यामुळे असणारा आदिवासींनी फक्त असणारा आरक्षित जागाच लढावी असा एक सेन्स त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तो या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तोडायचा असा मानस आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. आणि काही जनरल जागेंवरती सुद्धा आदिवासी उमेदवार उभे राहतील अशी एक परिस्थिती आहे.